नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यात आता गरज नसतानाही मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या रेशन कार्ड धारकांवर गंडांतर येणार आहे. आता आयकर भरणारे, चारचाकी गाडी असलेले आणि 1 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेले लाभार्थी यांचा रेशन धान्याचा लाभ बंद केला जाणार आहे. सार्वजनिक वितरण प्रणालीतून मोफत धान्याचा लाभ अनेक कुटुंबांना दिला जातो, परंतु आता अशा लाभार्थ्यांची यादी तयार केली जात आहे जे या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. त्यामध्ये आयकर भरणारे, चारचाकी वाहनधारक, 1 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेले आणि जीएसटी क्रमांक असलेले लाभार्थी यांचा समावेश असणार आहे. राज्य सरकारकडून आदेश मिळताच जिल्हा पुरवठा विभागानं सर्व तालुक्यांमध्ये पडताळणी मोहीम सुरू केली. तालुका स्तरावर अन्न पुरवठा निरीक्षक हे लाभार्थ्यांची खातरजमा करत आहेत. अशा अपात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांची यादी तयार केल्यानंतर त्यांना दिलं जाणारं मोफत धान्य थांबवण्यात येणार आहे. राज्यात हजारो अपात्र लाभार्थ्यांचा समावेश असल्याच्या तक्रारी सरकारकडे प्राप्त झाल्या होत्या आणि त्यामुळे आता सरकारनं ही कडक शोध मोहीम हाती घेतली. रेशनसाठी पात्र नसल्यास स्वतःहून योजना सोडावी, जेणेकरून गरजूंपर्यंत मोफत धान्य पोहोचू शकेल, असं आवाहन प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलंय. एका बाजूला गरजू लोकांना मोफत धान्य मिळावं यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडे गरज नसतानाही सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्यांविरोधात आता कठोर कारवाई होणार आहे. पडताळणीनंतर अपात्र ठरणाऱ्यांचा मोफत रेशनवरील धान्याचा हक्क आपोआपच संपुष्टात येणार आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.